हिरवीन साडी चोळीन हिरवीन साडी चोळी, रेणुका ग तुला घेते ना अंबिका ग तुला घेते, तुझ्या दर्शनाला येते ना तुझ्या दर्शनाला येते, मावर ग गडावरी ना तुझ्या दर्शनाला येते. मावराची वाटण जंगल गगन दाट, मावराची वाटण जंगल गगन दाट, अन रेणुकाच्या दर्शनाला उशीर ग झालाय फार, रेणुकाच्या दर्शनाला उशीर न झालाय फार. मावर गडावरी न मावर काय गडावरी, उजेड पडला न फार न उजेड पडला न फार, नऊ दिवस नऊ रात्र नऊ दिवस नऊ रात्र, दिवा जळण सऱ्या रात दिवा जळण सऱ्या रात. मावर गडावरी मावर न गडावरी, दिवा देवळी जळतो न दिवा देवळी जळतो, बाई बाळ परशुराम कसा मंदिरी खेळतो ग, बाळ त्योत परशुरामन कसा मंदिरी खेळतो न. मावर गडावरी मावर न गडावरी, दिव्याची मी लावीन ज्योत न दिव्याची मी लावीन ज्योत, रेणुका मातच ग तुझ माझ न लय नात, रेणुका ग माता तुझ न माझ लय नात. नऊ दिवसाच्या उपासन नऊ दिवसाच्या उपास, बाई मी तर काय धरीते न बाई मी तर काय धरीते, ते तर रेणुका माताचे ग मी तर उपकार मानिते न, ते तर रेणुका माताचे न मी तर उपकार मानिते ग. नऊ दिवसाचा नऊ रात्र नऊ दिवसाचा नऊ रात्र, मी तर काय धरते न मनातून मी तर धरते मनातून, हे तर माझं बाळण सुखी ठेवत.